भाजपच्या माजी मंत्री आमदार पंकजा मुंडे यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीपूर्वी राज्यव्यापी संघर्ष यात्रा काढली. त्या यात्रेला मोठा प्रतिसाद मिळाला होता. निवडणुकीनंतर भाजपची सत्ता आली, त्यात या यात्रेचाही वाटा होता. सरकार स्थापन झाल्यानंतर पंकजा मुंडे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. त्याच्या दहा वर्षानंतर मात्र त्यांना आपल्या राजकीय अस्तित्वासाठी शिवशक्ती परिक्रमा ही यात्रा काढावी लागली. एकनाथ खडसे हे विरोधी पक्षनेते होते. दोन हजार चौदामध्ये भाजपची सत्ता आली आणि मुख्यमंत्रीपदाची त्यांची महत्त्वाकांक्षा जागी झाली. त्यांना ते पद मिळालं नाही. कॅबिनेट मंत्रिपद मिळालं, मात्र त्यांना लवकरच राजीनामा द्यावा लागला. त्यावेळेसपासून खडसे यांचाही राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठीचा संघर्ष सुरू आहे. या संघर्षातूनच ते राष्ट्रवादीत गेले. आता ते पुन्हा भाजपचे दार ठोठावतायत, मात्र काही केल्या कडी उघडत नसल्याने ते पुन्हा राष्ट्रवादीत जाण्याच्या तयारीत आहेत. पंकजा मुंडे, एकनाथ खडसे यांच्यानंतर शिवसेनेचे काही नेते uddhav thackeray यांना याच रांगेत आणायचा प्रयत्न करत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कॅबिनेट मंत्री असताना आणि त्याच्यानंतरही आत्तापर्यंत पंकजा मुंडे यांना संघर्षच करावा लागलाय. त्याचं कारण म्हटलं तर फार छोटं आणि मोठंही आहे. एकनाथ खडसे यांनाही तेच कारण लागू होतं. पंकजा मुंडे, एकनाथ खडसे यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि आता uddhav thackeray यांनाही मुख्यमंत्री व्हायचं आहे. या तिघात फरक इतकाच आहे की पंकजा मुंडे आणि खडसे यांनी स्वतः इच्छा व्यक्त केली होती की मला मुख्यमंत्री व्हायचं आहे, मात्र मला मुख्यमंत्री व्हायचं आहे असं uddhav thackeray स्वतः म्हणालेले नाहीत. कॅबिनेट मंत्री असताना पंकजा मुंडे एकदा म्हणाल्या होत्या, मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे. त्यावेळेसपासून त्यांच्या मागे संकटाचा फेरा लागला किंवा संकटाचा फेरा लावण्यात आला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पंकजा मुंडे या महिला व बालविकास मंत्री होत्या. त्यांच्या खात्यात चिक्की घोटाळा झाल्याचे आरोप करण्यात आले. सध्या कॅबिनेट मंत्री असलेले त्यांचे चुलत बंधू धनंजय मुंडे त्यावेळी विरोधी पक्षनेते होते. त्यांनी हे प्रकरण लावून धरलं होतं. पंकजा मुंडे यांच्या खात्याशी संबंधित या कथित घोटाळ्याची कागदपत्र धनंजय मुंडे यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतील याची सोय लावून देण्यात आली होती. ती कुणी लावली होती हेही फार काय लपून राहिलेलं नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बंधू धनंजय मुंडे सोबत असूनही पंकजा मुंडेंचा पराभव झाला. दरम्यानच्या काळात राज्यातील राजकीय समीकरणं बदलली आणि पंकजा मुंडे यांना भाजपनं विधान परिषदेवर संधी दिली. नाथाभाऊ म्हणजे एकनाथ खडसे यांनी स्वतःला जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असं संबोधलं होतं, त्यांनाही त्याची पुरेपूर किंमत चुकवावी लागली. घोटाळ्यांचे आरोप झाल्यानं त्यांच्या मागे चौकशांचा ससेमेरा लागला, त्यामुळे मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या कुटुंबियांवरही गुन्हे दाखल झाले. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काही दिवसांपूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेशाचे संकेत दिले. दिल्लीत जाऊन नेत्यांच्या भेटी घेतल्या, मात्र त्यांच्या प्रवेशाला भाजपमधून विरोध सुरू झाला. परिणामी नाथाभाऊंच्या भाजप प्रवेशाची अधिकृत घोषणा लांबणीवर पडली.
यामुळे त्यांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेशाचे संकेत दिले. मात्र आता त्या पक्षातूनही त्यांच्या विरोधात सूर उमटू लागलेत. आपण जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहोत असं म्हणणं पंकजा मुंडे आणि नाथाभाऊंनी किती महागात पडलं हे यावरून लक्षात यायला हवं. आता या दोघांच्या मागं uddhav thackeray यांचा नंबर लागतो की काय असा प्रश्न निर्माण झालाय, कारण त्याला कारण ठरलंय विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं वक्तव्य. uddhav thackeray हे राज्यातील लोकप्रिय चेहरा आहेत. uddhav thackeray मुख्यमंत्री व्हावेत या शिवसैनिकांच्याच नाही तर जनतेच्याही भावना आहेत. गद्दारांना धडा शिकवण्यासाठी uddhav thackeray हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी शिवसैनिकांची भावना आहे असं दानवे यांनी म्हटलंय. महाविकास आघाडीनं आधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी uddhav thackeray यांनी केली होती. मित्रपक्षांनी दिलेल्या चेहऱ्याला आपली मान्यता असेल असंही ते म्हणाले होते. मात्र त्यांची मागणी मित्रपक्षांनी मान्य केली नाही. महाविकास आघाडीचं सरकार असताना uddhav thackeray मुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांना लोकप्रियता मिळाली होती हे नाकारता येणार नाही. पण आता संख्याबळावर मुख्यमंत्री कोण हे ठरणार असल्याची भूमिका मित्रपक्षांनी घेतली आहे. असं असलं तरी uddhav thackeray हे मुख्यमंत्रीपदावरील दावा सहजासहजी सोडणार नाहीत. अंबादास दानवे यांचं वक्तव्य त्यातूनच आलंय. स्वतःला जनतेच्या मनातील मुख्यमंत्री म्हणणाऱ्यांची काय अवस्था झाली याचा विचार दानवे यांनी करायला हवा होता. असो, अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.